नमस्कार मंडळी, आपण आज बघणार आहोत की आपल्या मोबाईलवरून काही मिनिटांमध्ये Digital सातबारा कशी डाउनलोड करायची. सगळ्यात अगोदर तुमच्याकडे जे पण कोणतं ब्राउझर असेल ते ब्राउझर तुम्ही ओपन करून घ्यायचे. त्यानंतर रिसर्च करायचे Digital सातबारा. सर्च करून घेतल्यानंतर तुमच्यासमोर जी पहिली website Mahabhumi log in digital sign सातबारा यावर तुम्हाला क्लिक करायचे. यावर तुम्ही क्लिक केल्यानंतर ते काय रजिस्ट्रेशन नाही करायचे, direct O T P based log in आपला करायचे. त्यानंतर इथे क्लिक करायचे, रेग्युलर लॉग इन नाही क्लिक करायचे, O T P based log in यावर तुम्हाला क्लिक करायचे. त्यानंतर तुमचा इथे मोबाईल नंबर टाकून घ्यायचा आहे आणि सेंड ओ टी पी या बटनावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. सेंड ओ टी पी या बटनावर तुम्हाला क्लिक क्लिक केल्यानंतर तुमच्यासमोर एक तुमच्या मोबाईलमध्ये एक ओ टी पी येईल, तो ओ टी पी तुम्ही इथं टाकून घ्यायचा. ओ टी पी टाकून टाकून घेतल्यानंतर व्हेरीफाय ओ टी पी या बटनावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. व्हेरीफाय ओ टी पीवर क्लिक केल्यानंतर तुमच्यासमोर एक असा इंटरफेस ओपन होईल. त्यानंतर इथं बघा खाली रिचार्ज अमाऊंट म्हणजे रिचार्ज अकाउंट म्हणजे आपल्याला काय करायचं आहे की आपला सातबारा जर काढा असेल तर आपले ऑनलाईनचे जे पैसे ते पंधरा रुपये आपला फी लागते, ते पंधरा रुपये आपला आधी सगळ्या सगळ्यात अगोदर मारून घ्यायचे. तर रिचार्ज अकाउंट यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. त्यानंतर इथं जे आहे ते म्हणजे एक सातबारा काढायचे असेल तर पंधरा रुपये, दोन काढायचे असेल तर तीस रुपये. आपला एकच सातबारा काढायचे आपण काय करणार आहे, अमाऊंट टाकून घ्यायचे पंधरा रुपये. त्यानंतर पे नाव, पे नाव यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. त्यानंतर इथं I accept या याच्यावर म्हणजे छोट्याशा बॉक्समध्ये क्लिक करून कन्फर्म या बटनावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. पेमेंट मेथड परत दिलेली आहे, तुम्ही क्रेडिट कार्डना पण करू शकता आणि डेबिट कार्डना पण करू शकता. त्यानंतर इंटरनेट बँकिंग नाही करू शकता, युपीआय सगळ्यात सोपं राहतं. मी युपीआय करणार आहे. आता इथं तुमचा युपीआय एंटर करून पण करू शकतो, पण युपीआय क्यू आर हा सगळ्यात म्हणजे सोपा पर्याय असतो. त्यानंतर तुम्ही काय करायचं आहे, <clears throat> UPI Q R यावर क्लिक करायचं आणि पे नाव या बटनावर तुम्हाला क्लिक करायचं. तुमच्यासमोर असा पेमेंटचा एक ऑप्शन येईल, त्या पेमेंट याच्यावर तुम्ही क्लिक करून तुमच्या फोनपे असेल, गुगल पे असेल, पेटीएम असेल, जे जे काही असेल तुमच्या त्याने तुम्ही पेमेंट मारून घ्यायचे. पेमेंट डन झाल्यानंतर ऑटोमॅटिकली हा क्यू आर जो आहे तो ऑटोमॅटिकली क्लोज होईल. तर तुमचं पेमेंट जे तुमचं जे अकाउंट आपण लॉग इन केलेलं आहे त्या अकाउंटमध्ये दिसेल. पेमेंट झाल्यानंतर तुमच्यासमोर कसा इंटरफेस ओपन होईल. त्यानंतर कंटिन्यू या बटनावर तुम्हाला क्लिक करायचं. इथे बघा खाली बघा तुमचं आपल्या अकाउंटमध्ये आधी एक रुपये होता, नंतर आपण पंधरा रुपये ॲड केले तर त्यामध्ये एक रुपये आपला ॲड झालेला आहे. तर सगळ्यात नंतर काय सगळ्यात अगोदर तुम्हाला काय करायचं आहे, हे तुम्हाला सातबारा काढायचं असेल तुमचा जिल्हा जो आहे तो जिल्हा निवडून घ्यायचा आहे. जिल्हा निवडून घेतल्यानंतर तुम्हाला तुमचा तालुका जो आहे तो तालुका तुम्ही इथे निवडून घ्यायचा आहे. तालुका निवडून घेतला तिथे बघा गाव, गाव दिलेलं आहे, जे तुमचं गाव असेल ते गाव तुम्ही काय करायचं इथं निवडून घ्यायचे.
त्यानंतर तुमचा जो गट नंबर, तुम्हाला ज्या गट नंबर सातबारा काढायची तो गट नंबर तुम्ही इथं निवडून घ्यायचा आहे. त्यानंतर आणखी एकदा म्हणजे आपण जो गट नंबर गट नंबर निवडला आहे तो गट नंबर पुन्हा एकदा निवडून घ्यायचा आहे. निवडल्यानंतर हे बघा त्या सातबाऱ्यामध्ये तुम्हाला त्या सातबाऱ्यात तुम्हाला पीक पाहणी केलेल्या शेवटचे तीन वर्ष डाटा, म्हणजे तुम्हाला जो डाटा पाहिजे असेल तो डाटा तुम्ही घेऊ शकता. दुसरा ऑप्शन आहे पीक पाहणी केलेलं फक्त शेवट वर्षाचा डाटा, म्हणजे एका वर्षाचा डाटा तुम्ही घेऊ शकता. आणि तिसरा ऑप्शन असा आहे की पीक पाहणी ऑनलाईन आल्यापासून सर्व वर्ष डाटा, म्हणजे ज्या दिवशीपासून तो पीक पाहणी ऑनलाईन आली त्या दिवशी त्या दिवशीपासून सगळा डाटा तुम्हाला घ्यायचा असेल तुम्ही यावर क्लिक करू शकता. इकडे बघा, यावर क्लिक केल्यानंतर इथे बघा येस डाउनलोड यावर तुम्हाला क्लिक करायचे. येस डाउनलोड या बटनवर क्लिक केल्यानंतर लगेच बघा तुमचा सातबारा जो आहे तो इथं डाउनलोड होऊन जाईल. हे बघा मित्रांनो, तुमचा सातबारा तुमच्या समोर जो आहे तो आलेला आहे. ते सगळी माहिती तुम्हाला तुमच्या सातबाऱ्याची येऊन जाईल.